नमस्कार. आज आमच्या सेटवरनं एक खास गोष्ट तुमच्याशी शेअर करायची आहे. नवीन, नाजूक, हळूवार, रोमॅन्टिक गोष्ट लवकरच घेऊन येतोय मी तुमच्या सगळ्यांसाठी. आजच्या दिवशी ही गोष्ट शेअर करावीशी वाटली कारण आजचा दिवस खूप महत्वाचा आहे. आज सहा मे आणि बरोबर तेहतीस वर्षांपूर्वी एकोणीसशे एक्क्याण्णव साली मी मंजिरीला प्रपोज केलं होतं आणि तिने मला हो म्हटलं. मंजिरी, आठवतंय ना? आणि कुठे हो म्हटलं होतं आठवतंय का? पुण्याच्या बालगंधर्वच्या पुलावर. आमची ही लव्ह स्टोरी सुरू झाली, मग त्याच्यानंतर तिचं काही वर्ष इथे असणं, मग अचानक कॅनडाला निघून जाणं, मग ती पत्र चोरून पाठवलेली पत्र, मित्रांच्या नावाने पाठवलेली पत्र, त्यांची वाट बघण्यात गेलेले अनेक दिवस, मग हळूहळू ईमेल्स आणि मग चार पाच वर्षाच्या विरहानंतर मंजिरी परत आली. आठवतं? पण खरं सांगतो, तुझ्याबरोबर त्यानंतर आयुष्यातल्या सगळ्या सुखदुःखांच्या गोष्टी शेअर केल्या, पण तुझ्याबरोबरची प्रत्येक आठवण ही मात्र गोडच आहे. आणि मंजिरी, तू मला विश्वास दिलास की जगण्यासाठी श्वासाची नाही तर प्रेमाची गरज असते.